मनसे अध्यक्ष raj thackeray आजपासून दोन दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौऱ्याला महत्त्व आहे. raj thackeray विदर्भातील विविध विधानसभांचा आढावा घेणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची raj thackeray बैठक घेणार आहे. तसंच पश्चिम विदर्भातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या पाच जिल्ह्यांचा raj thackeray आढावा देखील घेणार आहे. महत्त्वाची बातमी, raj thackeray आजपासून दोन दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या दौऱ्याला महत्त्व आहे. सूरज दहाट आपले प्रतिनिधी आपल्याशी थेट जोडले जातात, त्यांच्याकडनं दौऱ्याच्या संदर्भातले अपडेट घेऊया. सूरज, raj thackeray आजपासून दोन दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पदाधिकारी आणि नेत्यांच्या गाठीभेटी देखील घेणार आहे. काही उमेदवारांची घोषणा देखील या दौऱ्याच्या निमित्तानं ते करू शकतात.
शुभम, छत्तीस दिवसापूर्वी जर पाहिलं तर raj thackeray हे अमरावतीच्या दौऱ्यावर आले आले होते आणि पुन्हा एकदा पुढल्या महिन्यामध्ये जर पाहिलं तर आचारसंहिता, विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं गेलं तर आजपासून दोन दिवस जे आहे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray अमरावतीच्या दौऱ्यावर आहे.
बर
सध्या जर पाहिलं गेलं तर मी सध्या अमरावतीच्या हॉटेल ग्रँड मैफिल या ठिकाणी आहे. याच हॉटेलमध्ये जर पाहिलं गेलं तर याच हॉटेलमध्ये raj thackeray या ठिकाणी थांबणार आहे. सकाळी साडेसात वाजता जे आहे जे अमरावतीच्या रेल्वे स्टेशनवर जे आहे raj thackeray या ठिकाणी आगमन होणार आहे आणि जल्लोषात जे आहे raj thackeray या ठिकाणी स्वागत करणार आहे. आपण जर पाहिलं गेलं तर आज आणि उद्या जे आहे, आज जर पाहिलं तर आज पश्चिम विदर्भातील जे आहे ते महत्वाच्या म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षाचा जे आहे जे विधानसभा मतदार निहाय जे आहे raj thackeray आढावा घेणार आहे. आणि उद्या जर पाहिलं गेलं तर पूर्व विदर्भातील जे आहे म्हणजे नागपूर विभागातील जे आहे जे आढावा जे आहे निवडणुकीच्या अनुषंगाने raj thackeray घेणार आहे. एकूणच जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्र निर्माण सेना विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्णपणे सज्ज झालेली आहे. उद्याला बहुतेक raj thackeray सायंकाळी पत्रकार परिषद घेऊ शकतात आणि पहिली यादी जी आहे ते raj thackeray विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जाहीर करू शकतात अशी आपल्याला माहिती आहे. मात्र raj ठाकरेच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे तयारी करण्यात आलेली आहे आणि जर पाहिलं तर अमरावती शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सकाळी साडेसात वाजता जे आहे raj thackeray अमरावतीमध्ये आल्यानंतर अमरावतीच्या रेल्वे स्थानकावर जे आहे raj thackeray यांचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जल्लोषात स्वागत सुद्धा करण्यात येणार आहे. शुभम.
अगदी सूरज, महत्त्वाचे अपडेट राज ठाकरेंच्या दौऱ्याच्या संदर्भातले पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.